ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सू.
सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला मातीचा.
अ, माझे मित्र आदरणीय श्री विजय केरबा डवरी, राहणार कंतेवाडी, तालुका राधानगरी, यांची र- रत्नागिरी जिल्हा न्यायालय आणि स- लिपिकपदी नुकतीच त्यांची निवड झाली. त्यांनी कालच त्यांचं यादीमध्ये नाव झळकलं आणि एक आनंदाचा क्षण घेऊनच ते सायंकाळी घरी परतले आणि आईच्या चरणी लोटांगण घालून ही सुवार्ता त्यांनी आमच्या कानी दिली. खरं तर नावातच त्यांचा विजय आहे आणि अतिशय चांगला विजय प्राप्त करून त्यांनी आपल्या नावालाच एक अर्थ प्राप्त करून दिला. अतिशय कष्टामधून आणि मेहनतीमधून हे जे यश मिळाव मिळवलेलं आहे ते सगळ्यांच्यासाठी प्रेरणादायी आहे. खरं दोन हजार सतरा पासून आम्ही एकत्र राहतो. जेव्हा मी विनाअनुदानित शिक्षक म्हणून कोल्हापूरमध्ये काम करत होतो तेव्हापासून एक मित्रत्वाचं आणि मित्रत्वाच्या पलीकडे जाऊनही जीवाभावाचं असं एक आमचं अं, भावाभावांचं नातं तयार झालेलं होतं. दोन जेव्हा मी हे घर सव्वीस डिसेंबरला बांधायला काढलं आणि योगायोग म्हणजे सव्वीस डिसेंबरलाच विजयराव आमच्या घरी आले, आमच्या घरी ते वास्तव्याला होते आणि घरी राहत असताना त्या कुटुंब आमच्याच कुटुंबाचे एक सदस्य झाले. आणि जेव्हा हे घर बांधायला नऊ जानेवारी जानेवारीपासून मी सुरुवात केली होती आम्ही, तर तेव्हा त्या घराचा पाया घालण्यापासून घराचा पर्यंत विजयरावने अ- अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य अगदी एक घरचा माणूस म्हणून केला. मी जरी पुढं शाळेकडे गेलो, कोणत्या कामानिमित्त जरी बाहेर गेलो तरी अगदी पाठच्या भावासारखी त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून हे काम करण्यासाठी त्यांनी अतिशय मोलाची अशी मदत आम्हाला केली. त्यांच्यामध्ये असणारी सहृदयता, मेहनत आणि कष्टाळू वृत्ती आणि एकदम निरागस आणि निगर्वी असं हे व्यक्तिमत्व आहे. कधीही कुठला मनामध्ये राग नाही, कुणाविषयीही आकस नाही आणि सकारात्मकता आणि संयम जर घ्यायचा तर तो त्यांच्याकडनं घेतला पाहिजे. कारण की मी अतिशय जवळून त्यांना अनुभवलेला आहे. आता ह्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून मी सांगतो की यश सगळ्यांना दिसू शकतं, पण यशाच्या पाठीमागचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाचा मी एक साक्षीदार आहे. कारण की रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत त्यांनी या परीक्षेमध्ये जे काही यश मिळवलं त्याच्यासाठी पाठीमागे कष्ट घेतलेलं आहे. ज्यावेळी त्यांचे टायपिंगची परीक्षा होती आणि लॅपटॉपची आवश्यकता आम्हाला होती, तर बऱ्याच जणांना विचारलं पण लॅपटॉप आम्हाला मिळाला नाही. आता दिगंबर पाटील, अक्षय पेरनोले आहे, त्यानं सुद्धा लॅपटॉपची आम्हाला व्यवस्था करून दिली आणि एक महिनाभर आम्हाला लॅपटॉप त्यांचा उपयोगाला आला. म्हणजे इथं मला सांगायला एक भावेल, कारण की त्यांनी आपल्या ऑफिसमधला एक जुना कीबोर्ड घेऊन आले होते घरी आणि त्या कीबोर्डवरती त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली होती. मला अक्षरशः मी म्हणलं होतं की हा माणूस काय मेहनत करू शकतो. म्हणजे या यशाला अत्यंत चांगल्या पद्धतीची गवसणी विजयरावांनी घातलेली आहे. विजयराव, तुम्ही अतिशय आमच्यासाठी खूपच प्रेरणादायी यश आहे. शेतकरी कुटुंबातला हा मुलगा लक्षात घ्या. वडील अत्यंत साधे, आई पण अत्यंत साधे. आईच्या तर मनामध्ये आता माझा मुलगा कष्ट करतोय, एमपीएससीची तयारी करतोय, सरळ सेवा भरतीची तयारी करतोय, एक ना एक दिवस त्याला या याच्यामध्ये यश मिळेल ही आशा होती आणि त्या त्या माऊलीची आशा सुद्धा सुफल झालेली आहे. म्हणून पहिल्यांदा तिच्या चरणावरती त्यांनी डोकं टेकून आशीर्वाद घेतला आणि वर्षभर तिनं सुद्धा चांगल्या पद्धतीचा आपला एक लेक दुसरा मुलगा समजूनच त्यांची सेवा केलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी त्यांना यश मिळालं. आम्हाला खूप समाधान आहे, आम्हाला मनामध्ये खूप आनंद मिळाला की माणसानं शेवटपर्यंत चिकाटी सोडली नाही पाहिजे. आणि त्यांचं एक वाक्य या ठिकाणी मी विशेष करून सांगू इच्छितो की कुठल्याही माणसाचा एक ना एक दिवस येऊन जातो, म्हणजे प्रत्येकाचा दिवस असतो आणि तो दिवस विजयराव आज तुमच्या भाग्यामध्ये पडलेला आहे. तुमची अशीच भरभराट हो, लिपिक पदावरून तुमची न्यायाधीश पदावरती बढती हो, ही आम्ही या ठिकाणी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो आणि इथून पुढची वाटचाल तुमची अशी बहरत राहो आणि खूप साऱ्या या निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. जय हो.
जय हो, मंगल हो.
आहे बाबा का
नाही नाही.
शेतकरी आहे.
मला चांगलं पण आहे.
म्हणजे पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
त्या या यशाच्या प्रसंगासाठी जी काही लाख मोलाची मदत झाली ती माझी जिवलग परम जीवसचे मित्र जे आहेत, गेली सात आठ वर्ष आम्ही एकत्र वावरतो, एकत्र राहतो. जसे आम्ही राम लक्ष्मण म्हणून आम्ही एकत्र वावरतोय. आणि आमच्यात जी काय युधिष्ठिराची जी भूमिका आहे, जी आमचे यशवंतदादा निभावतात, तर ते आमची मैत्री एका विचारावर आयुष्यभर आम्ही टिकवून ठेवायची आहे, हीच आमची विचारांची धारा आहे. आणि ह्याच्यातनं कुठंतरी चांगला आपल्याला एकमेकाला कुठंतरी संधी मिळावी, कुठंतरी प्रयत्नाला आपलं यश यावं म्हणून आम्ही एकमेकांच्या विचारानं थोडं एक एक पाय टाकत गेलो आणि आम्हाला यशाच्या ठिकाणी पोहोचता आलं. त्या यशाच्या मागं खूप आईने आपली आमची सेवा केली, आईने आम्हाला वेळोवेळी नियोजन दिलं. हे घराचं वगैरे मदत करणं हा थोडासा इतर गोष्टीतला जरी भाग असला तरी शेवटी ज्या मनानं आपण एकत्र येतो त्या गोष्टी तिथंपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप मोलाच्या आणि जीवाभावाच्या असतात. तर ह्या प्र मला जे काही पद जे आज मिळाले की बाबा रत्नागिरी डिस्ट्रिक्ट कोर्ट कनिष्ठ लिपिकसाठीचं, तर या यशात सरांनी मला खूप माझे प्रत्येक प्रसंगाला प्रत्येक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केलेली आहे. तर भरपूर म्हणजे न सांगण्यापलीकडच्या गोष्टी आहेत सगळ्या इथे. तर मला असं थोडक्यात सांगायचं आहे की बाबा आम्ही एका विचारावर चालताना आमचा रस्ता कधी आम्ही डायव्हर्ट होऊ देणार नाही, हा रस्ता आम्ही कधी चुकू देणार नाही, एवढीच आमची ही चालतानाच्या रस्त्याच्या वाटेतली एक सक्षम बाजू आम्ही नेहमी जमेची बाजू आम्ही पुढे नेत राहू. तर मला या यशासाठी माझा आज आनंद जो द्विगुणित केला आहे तुम्ही, त्याचं ऋण मी कधीही विसरणार नाही. मी आयुष्यात माझा हा अविस्मरणीय असा प्रसंग आयुष्यात मी कोरून ठेवेन, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. मला तुमची जी अशी जी म्हणजे जी काय मद आजपर्यंतची जी साथ मिळाली, जी सोबत आहे, ते असंच पाठबळ कायमस्वरूपी मिळावं हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
विजय डवरी सरांच्या या विजयानंदामध्ये आमचे हलगीवादक सर्जेराव करडे आणि त्यांचे थोरले बंधू बाजीराव करडे आज चांगल्या प्रतीचं उत्कृष्ट या ठिकाणी हलगीवादन करतील.
जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.